कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्यामधील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थाच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये तिसऱ्या फेजमध्ये ITIच्या समुपदेशन फेरीमध्ये ITIच्या स्पॉट ॲडमिशनमध्ये 10वी पुरवणी परीक्षा उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना ऑनलाईन अर्ज करण्याची संधी उपलब्ध झाली आहे. अद्यापही कुठल्याही ट्रेडमध्ये प्रवेश मिळालेले व ऑनलाईन अर्ज न भरलेले उमेदवार या संधीचा लाभ घेतील. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. ITI admission पोर्टलच्या admission.dbt.gov.in या संकेतस्थळाचा अधिक माहितीसाठी वापर करावा. Third phase of counselling round ITIचे online अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती करणे, प्रवेश अर्ज शुल्क भरणे आणि प्रवेश अर्जाचे निश्चितीकरण करणे ही संधी उपलब्ध झाली आहे. दिनांक 4 सप्टेंबर 2024ला सकाळी 9 वाजेपासून तर दिनांक 17 सप्टेंबर 2024ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. महाराष्ट्रामधील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत चालविण्यात येणाऱ्या शासकीय व खाजगी ITIमध्ये तिसऱ्या फेजची संस्थास्तरीय समुपदेशन फेरी साठी उमेदवारांना संधी देण्यात येत आहे. समुपदेशन फेरीसाठी एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे आणि उमेदवारांना त्या अधिकृत रजिस्टर्ड मोबाईल नंबर SMSद्वारे कळविणे ही दिनांक 18 सप्टेंबर 2024ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत केल्या जाईल. नोंदणीकृत तथा अप्रवेशित उमेदवारांनी ITIच्या संस्थानीय व व्यवसायनीय रिक्त जागांचा अभ्यास करून सर्व मूळ प्रमाणपत्राच्या आधारे प्रवेश निश्चित करणे ही कार्यवाही प्रत्यक्ष SMSद्वारे प्राप्त झालेल्या सूचनानुसार संबंधित ITIमध्ये जाऊन करावयाची आहे. ते कार्यवाही दिनांक 19 सप्टेंबर 2024 ते दिनांक 30 सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये पार पाडावयाची आहे.
महाराष्ट्रातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये NCVT मान्यताप्राप्त शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत या व्यवसायामध्ये प्रवेशाची संधी याद्वारे उपलब्ध करून देण्यात येत आहे. व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्याचे माननीय संचालक श्री सतीशजी सूर्यवंशी यांच्या सहीचे आज प्रवेशाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. ते सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. महाराष्ट्र शासनामधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत हे आपल्याला व्यवसाय शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील कुठलाही ट्रेड हा उत्तम दर्जाचा आहे आणि उत्तम प्रशिक्षणसुद्धा प्राप्त होत असते. अनेक व्यवसायामध्ये प्रत्येकच असा व्यवसाय आहे जो शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेमध्ये आहे, ज्याला उत्तम रोजगाराची संधी आहे. नुकत्याच महाराष्ट्रातील 10,000 युवकांना बिल्डिंग कन्स्ट्रक्शन म्हणजे गवंडी या व्यवसायाच्या विद्यार्थ्यांना इस्रायलमध्ये नोकरीची संधी उपलब्ध झाली आहे 1,52,000 रुपये पगारावर. तर ज्या ट्रेडला बरेच विद्यार्थी प्रवेश घेत नव्हते त्यांना 1,52,000 रुपये पगाराची इस्रायलमध्ये महाराष्ट्र शासनातर्फे संधी देण्यात आलेली आहे. आणि या अगोदर 24 ऑगस्टला याची एक कार्यवाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पार पडली वेगवेगळ्या विभागामध्ये. तर ITIचा कुठलाही ट्रेड, प्लंबर असेल, पंप ऑपरेटर कम मेकॅनिक असेल, सीट मेटल असेल, ट्रॅक्टर मेकॅनिक असेल, पेंटर असेल, हे ट्रेड रोजगार मिळवून देणारे आहेत. त्यामुळे आपल्या मार्काचा विचार करून व जी संधी आहे ITIला प्रवेश घ्यायची त्या संधीचा वापर करावा. बरेच विद्यार्थी 10वीनंतर 11वी 12वी करत असतात, तेव्हा माझं या व्हिडिओच्याद्वारे आपल्याला विनंती आहे की 2 वर्षाचे ट्रेड करत असताना आपली 12वीची समकक्षतासुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. 12वीसुद्धा आपण उत्तीर्ण करू शकता काही मोजके विषयाला बसून. तर आणि त्यानंतर आपले पुढील एज्युकेशनसुद्धा करू शकता. बरेच विद्यार्थी 12वीनंतर BA BCom अशा व्यवसायाला, अशा डिग्री कोर्सेसना प्रवेश घेतात आणि 3 वर्षानंतर आणखी बेरोजगार होतात आणि पुन्हा ITIकडे वळतात. तसं न करता 10वीनंतरच आपण ITIला प्रवेश घ्या आणि कौशल्य प्राप्त करा. तर चला वळा कौशल्य शिक्षणाकडे आणि आपल्या यशाचा मार्ग मोकळा करा.
मी अनिल दिपकाटे, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी येथील शिल्पनिदेशक, आपले या प्रवेश प्रक्रियेत सहर्ष स्वागत करीत आहे. धन्यवाद.